चांगले असतील. बोंबील खाऊनला नाही. ज्याच्या अंतःकरणामध्ये त्याच्याबद्दलच प्रेम आहे, खाट्या गायला पाना फुटतो का गायला त्यांच्या पाना फुटतो? जी दुभती आहे नाही का, व्यालेली आहे, तिला लेकरू झालेलं आहे, कुणाला पाना फुटतो? आणि तो पाना फुटण्यासाठी माझ्या साधू संतांनी किती सखोल अभ्यास केलेला आहे बघा ना माई बाप्पा हो. अरे जोपर्यंत ती आई होत नाही ना, तोपर्यंत तिच्या स्तनामध्ये दुधाची उत्पत्ती होत नाही. बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवे दोन्ही. किती विलक्षण आहे, पण ती गोष्ट आमच्या लक्षात येत नाही. आणि ती गोष्ट आमच्या लक्षात येण्यासाठी आणि तेव्हा तो भाव तयार होतो. संत श्रीपाद बाबा सांगायचे, माझ्या ताईनं 4 महिन्याचं लेकरू आणून पाळण्यामध्ये झोपवलं आणि शेतामध्ये काम करायला गेली. शेतामध्ये काम करायला गेल्यानंतर तास 2 तासाचा कालावधी निघून गेला आणि 2 तासांनी शेजारी जाऊबाईला म्हणते, ओ बाई मी घरी जाऊ का हो? भूमिका समजून घ्या राजा हो. 1000 पारायण भांडाऱ्या डोंगरावर तुकोबारायांनी कशासाठी केली? आम्हाला प्रपंचातून वेळच नाही. नामदेव म्हणतात, जन देखे तरी गुंतले प्रपंची, स्मरण ते त्यांचे त्याशी नाही. प्रपंचाच्या ठाई सुख मानिता ती, नेनो त्यांची गती कैशी होय. काय गती होईल त्यांची? तळमळ वाटते संतांना, दुःख वाटतंय. शेजारची जाऊबाईला पोटपाणी पिकलेलं नव्हतं, तिला अनुभव आलेला नव्हता. ती म्हणती, का ग कशासाठी तू म्हणते घरी जाऊ का? त्यावेळेला ती म्हणते, अहो माझं लेकरू पाळण्यामध्ये उठले आणि रडतंय. अगं 2 किलोमीटरवर तुझं लेकरू आहे, त्याच्या रडण्याचा आवाज तुला कसा आला इथं? त्यावेळेला जी आई होती ना, ती आई डोळ्यामध्ये अश्रू आणून सांगत होती का त्याच्यासाठी आई व्हावं लागतं, आई व्हावं लागतं त्याच्यासाठी. आई झाल्याशिवाय नाही कळणार. आई हा बोलाबोली एक अनुभव आहे. परमार्थ सुद्धा माई बाप्पा अनुभव आहे, बोलाबोली नाही. आणि मग त्या जावाईला घेऊन ती निघाली. घरी गेल्यानंतर पाहते तर खरंच पाळण्यामध्ये लेकरू रडत होतं. आणि तेव्हा पुन्हा परत ती जाऊबाई तिला विचारती, का गं हे तुला कसं कळलं? त्यावेळेला ती म्हणली, माझं बाळ ज्या वेळेला पाळण्यामध्ये रडत होतं ना, त्यावेळेला त्या रडण्याची स्पंदन माझ्या स्तनामध्ये फुटली होती, म्हणजे मला पाना फुटला होता. आम्हाला पाना कधी फुटतच नाही.
आणि पाना फुटत नाही म्हणजे पाना फुटणे म्हणजे काय? प्रेम अनावर होतंय. आणि ते प्रेम, तो भाव, ते मुमुक्षुत्व भाव आपल्या अंतःकरणामध्ये तयार होणं गरजेचं आहे. भाव माय बाप्पा हो, तो मुमुक्षु भाव तयार होण्यासाठी 1000 पारायण भंडारा डोंगरावर केली आणि ती तळमळ लागलेली ती सद्गुरू भेटीची. सद्गुरू भेटीची तळमळ लागल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट प्राप्त होत नाही. उद्धवाच्या अंतःकरणामध्ये ती तळमळ निर्माण झाली आणि ती तळमळ निर्माण झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला उद्धव म्हणतो, धाव पावगा श्री हरी, कृपा करी दीनावरी, मज उद्धरी भवसागरी, भक्त कैवारी श्रीकृष्णा. कै कृपा करील गोविंद, कै निरसेल बंधन, कै देखेन निजबोध, परमानंद जेणे होय. कधी तो परमानंद मला प्राप्त होईल, मी त्या परमानंद स्वरूपाला कधी प्राप्त होईल? आणि ते स्वरूप माय बापा हो, आपल्याला जन्माला आल्यापासून तर मरणाच्या आतला जो कालावधी आहे ना, त्या कालावधीमध्ये ते स्वरूप प्राप्त करून घ्यायचे आपल्याला. आणि त्याच्यासाठी हा मनुष्य जन्म आहे. अरे पोरं बायका हे तर कुत्र्या मांजरांना बी आहेत ना, डुकरीला एका एका वेळेला 10-10, 12-12 होत्या, त्याच्यात काय नवल एवढं मोठं? हो. पण मनुष्य जन्म त्याच्यासाठी नक्कीच नाही माई बाप्पा हो. मनुष्य जन्म याच्यासाठी आहे, तुम्ही सच्चिदानंद आहात आणि पुन्हा परत तुम्हाला सच्चिदानंद स्वरूपाला प्राप्त व्हायचे. वेध लागले. आज जसे वारकऱ्याला वेध लागतात, जशी जशी वारी जवळ येते ना, तसे वेध लागतात. भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, जीवा लागली तळमळ व्यथा, जीवा लागली तळमळ व्यथा. कधी कृपा करशील नेणे, कधी कृपा करशील नेणे, मज दीनाचे धावणी. कधी कृपा करशील भगवंता, माझ्यावर कृपा व्हावी लागेल. आणि जोपर्यंत कृपा होत नाही तोपर्यंत सद्गुरु प्राप्ती नाही, आणि सद्गुरु प्राप्ती नाही तोपर्यंत जीवनाचं सार्थक त्याच्यात दडलेलं आहे माय बाप्पा. कारण सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. सद्गुरु वाचोनी नाम नये हाता, साधने साधिता कोटी गुणे. सद्गुरु माझा जीवाचा जीवलग, फेडियेले पांग प्रपंचाचे. प्रपंचाचे पांग फेडणारा एकटा समर्थ सद्गुरु आहे.
मग सद्गुरू सद्गुरू म्हणजे व्यक्ती नाही. संत श्रीपाद बाबा म्हणायचे, अरे ह्या डबडेच्या नादी लागू नका माय बाप्पा हो, हे डबडं तुमचं सद्गुरू नाही, तर तुम्हाला दिलेलं जे तत्व आहे ते तत्व तुमचं सद्गुरू आहे. आम्हाला लय पाद्यपूजा करून घ्यायला गोड वाटत, पण सडक्याची किती पाद्यपूजा जरी केली ना तर ते सडकच आहे का नाही? पुरावा दिला संतांनी. ज्ञानोबाराय मदालसेमध्ये पुरावा देतात माय बाप्पा हो. हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, वरी चर्म घातले रे कृमी कीटकाचा सांधा, रव रव दुर्गंधी रे अमंगळ तिचा बांधा, स्मरे त्या हरिहरा शरण जाई गोविंदा, परी दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. माय बाप, मदालसेमध्ये आई सांगते, पाळण्यामध्ये लेकराला झोपवलं नाणून, आणि आताची माऊली काय म्हणते? झोका देताना दोरी वाढताना काय म्हणते? आणि त्याच्यामुळे आपली हाडाहाड चालली बरं का. ती म्हणते, पाळण्यात घातलं आणि दोरी वाढताना म्हणते, हाडाहाड रे कुत्र्या, थोडी बाळाच्या आजी पर्याना बाई. आयुष्यभर त्याची हाडाहाड, त्या आईचा आशीर्वाद होतो त्याला. 10 तारखेला पगार होतो, 15 तारखेला परत मित्राकडे हात पसरतो. तो म्हणतो, अरे आता पगार झाला तुझा, संपले म्हणला पैसे. पण माझ्या साधू संतांनी मदालसा त्या पाळण्यातल्या बाळाला म्हणते, उठी पुत्रा जाई बाळा तीर्थे रे हिंड, साधू आणि संत जेथे असती उदंड, त्या माझी आत्मज्ञानी जो न करी वितंड, तो तू गुरु करी तो तुझ बुजविल प्रचंड. जैरी तानुलिया जाई श्री गुरु शरण. माय बाप, जन्म आणि मरण, पुन्हा परत जन्म आहे का? कोणी याची ग्वाही देऊ शकतं का? का मला पुन्हा परत मनुष्य जन्म प्राप्त होईल? गॅरंटी नाही. पुन्हा परत मनुष्य जन्म मिळेलच याची गॅरंटी नाही. पण मनुष्य जन्माला प्राप्त झाल्यानंतर, मनुष्य योनीला प्राप्त झाल्यानंतर देवत्व प्राप्त करून घेईलच ही आत्मग्वाही देऊ शकतो. पण त्याच्यासाठी ज्या प्रक्रिया संतांनी सांगितल्या त्या प्रक्रिया जर आपल्या जीवनामध्ये आपण सद्गुरूच्या साधूच्या मार्फत जर अवलंबन केल्या तर नक्कीच जीवनामध्ये तो सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. दोन प्रकारचं सुख सांगितलं शास्त्राने. आता आम्हाला त्या सुखाची काही गरज पडलेली नाही. रावणाला त्या सुखाची गरज होती का? रावणाने त्या सुखासाठी देवाची भक्ती केलीच नव्हती.
तुम्ही म्हणाल मग स्वतःचं शिर कापून दिलं. अरे स्वतःचं शिर जरी कापून दिलं ना तरी अविनाशी सुखासाठी नाही दिलं. जरा रामायण जरा नीट पाहतापासून. आणि सीताला बी अशोकवनामध्ये 6 महिने ठेवलं ना, ते रावणाने नाही ठेवलं, तिच्या कर्माने ठेवलं. याला रामायण म्हणतात. आम्ही रामायण ऐकलं, टीव्हीला ऐकलं, लागेल तेवढं ऐकतोय रामायण. अशोकवनामध्ये सीताजी 6 महिने होती, ती रावणाने पळून नेऊन ठेवली का अशोकवनामध्ये सीता 6 महिने राहिली, तिच्या कर्माने राहिली. केले कर्म झाले तिची भोगाले. हो. आणि 80,000 बायका असताना त्या सीतेची काही गरज होती का त्याला? परवा मी सांगितलं कीर्तनामध्ये, 80,000 बायका होत्या आणि तरी त्याला सीतेची गरज भासली का? हो भासली. पण का भासली? त्याच्या श्री गुरुने त्याला सांगितलं होतं, त्याच्या गुरुने त्याला सांगितलं होतं. आणि ही रामायणातली मेघ जर कळत नसेल आपल्याला तर अख्खं रामायण ऐकून पर्यंत रामाची सीता कोण आहे? म्हणा बायको आहे, एवढंच माहिती आहे आम्हाला. रामाची सीता कोण आहे? बायको आहे. सुज्ञ माणूस म्हणणार नाही बायको आहे म्हणून. रामाची सीता बायको नव्हती, रामाची सीता भक्ती होती. आणि जोपर्यंत राम भक्ती कळत नाही तोपर्यंत रामायण कळणार नाही. जनक राजाच्या वाड्याच्या बाहेर अंगणामध्ये पहिल्या महिला बाहेर बाहेर केस विचारायच्या, बाहेर बाहेर केस विचारायच्या पहिल्या. आणि आताच्या पुढे विचारतात मला माहित नाही, पण पहिल्या बाहेर विंचरायच्या केस. आणि ते केस विंचरता विंचरता त्या सीतामाईच्या आईने डोक्यामध्ये केसामध्ये फणी घातली का हिचं मुंडकं असं वर व्हायचं आणि वर झाल्यानंतर तिला तो पिंजरा दिसायचा. जनक राजाच्या वाड्याच्या बाहेर बांधलेला मोकळा रिकामा पिंजरा. आणि त्या पिंजऱ्याकडे बघायची, ती रोज आईला म्हणायची, आई. आज.